सर्व हाय. तुमच्या संपर्कात आहे System.GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आपण कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक काळजीपूर्वक विचार करू शकता. आता आपण महामंडळाचे मुख्य निर्देशक पाहू. Quad Graphics Inc, ticker Q U D. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित पुनरावलोकन. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ QUAD Graphics Inc उपवर्गातील आहे. ॲडव्हर्टायझिंग पन्नास कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे: दहा पैकी उणे पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये एकंदरीत आपण पाहू शकता की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. साठी उणे पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध QUAD Graphics Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. QUAD Graphics Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. QUAD Graphics Inc सहा पूर्णांक तीन टक्के गतिशीलता दर्शविली, वजा तेवीस पूर्णांक पाच टक्के उपश्रेणीसाठी किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल QUAD Graphics Inc मूल्य शून्य डॉलर सत्तावीस सेंट अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल नव्वद डॉलर अब्ज आहे. QUAD Graphics Inc तिचा हिस्सा शून्य पूर्णांक दोन नऊ आठ टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर तीन सेंट अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे भांडवल सव्वीस डॉलर अब्ज आहे. QUAD Graphics Inc शून्य पूर्णांक एक तीन चार टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनने व्यापलेल्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. शेअर QUAD Graphics Inc उपवर्गात बाजार भांडवल शून्य पूर्णांक दोन नऊ आठ टक्के आहे.
ताळेबंद भांडवल शून्य पूर्णांक एक तीन चार टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा पंचावन्न टक्के कमी आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीचे कर्ज पॉइंट तीन दोन चार अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या एक हजार ऐंशी टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर आधारित रेटिंग खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि नफ्याचे गुणोत्तर शून्य आहे. उपवर्गातील सरासरी तीस पूर्णांक सहा आहे, जी उपश्रेणीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे नफ्याचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एकावन्न डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत नकारात्मक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक एक आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक दोन आहे, जी उपवर्गापेक्षा ब्याण्णव टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार सहाशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. हे कंपनीच्या किमतीसाठी नकारात्मक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिन उणे एक पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक आठ टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पाच पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा दोन पूर्णांक आठ सहा टक्के आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्येही आठशे साठ टक्के वाढ आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. QUAD/Graphics Inc बहुधा कमी लेखण्याच्या दिशेने.
संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम बावीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी ते दोनशे बारा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणनव्वद पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम उणे चार पूर्णांक दोन हजार डॉलर्स आहे. सहा पूर्णांक नऊ हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक चाळीस टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा दोनशे एकोणीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार एकशे चौऱ्याऐंशी हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणीस टक्के आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. सहा पूर्णांक सहा टक्के उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत कमी केलेले शेअर्स नऊ पूर्णांक आठ टक्के आहेत. हे संभाव्य लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी त्रेचाळीस टक्के पातळी दाखवते QUAD/Graphics Inc. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा बेचाळीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीचे संभाग कंपनीच्या संभागांसारखेच उद्धृत केले जातात. QUAD/Graphics Inc. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे पाच डॉलर सोळा सेंट आहे. कंपनीच्या स्टॉकसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे दहा डॉलर सोळा सेंट आहे. सध्याच्या किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे सत्त्याण्णव टक्के आहे. चला प्रत्येकासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून QUAD/Graphics Inc. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर पाच डॉलर पंधरा सेंटच्या किमतीवर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे रेटिंग तुलनेने कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन निकषांच्या आधारे केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या चार पूर्णांक दोन एक वर सेट केला आहे. स्टॉप लॉस सहा पूर्णांक शून्य नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित व्यवहार आपोआप निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर सी आर टी ओ मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन विरुद्ध ऑर्डर चालू किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU.Markets.